त्या बघा तिघी जणी चालतात, आई आहेत, किताई आणि त्या काकी आहेत. एक पाटी राहिली आशाई, ती पिशवी विसरली, ती आणायला गेली.
ते आता जाईन तेव्हा घेईन. आता बाई तू इकडे आहेस ना.
हे बघा, आईने दगड उपटायची सुरुवात केली. भेटली खेकडे.
आले म्हणजे काही व्हिडिओ बनवायचा.
हे बघा, आईना खेकडी भेटली, चिंबोरी.
एक चिंबोरी भेटली.
दाखवा.
बारीक आहे.
बारीक आहे. चालेल, बोनी झाली आपली.
आईला एक भेटली.
एक भेटली बारीक.
प्रश्न घेत ना तर आम्हाला दे वावायला.
बारक्या बिरक्या आम्हाला द्या गं.
माश्यांना माश्यांना लावा.
माशांना लावायला.
तू घेते.
तुझ्या टाक बोलून.
Priyanka ही बघ.
हां, <laughs> बारीक भेटले.
माशाला उद्या जाऊ.
बेल भरपूर आतमध्ये गेला. जाम मोठा आहे बेल.
इकडे असेल.
तो बघा, तिकडून आलाय बेल.
नाही, इकडे गेला.
अगं हा बीज गेला.
त्या इकडे आलाय बघ.
असं खेकडी आहे.
खेकडे असेल, पण दगडी उपटले पाहिजे ना. इकडे कुठे?
दगडी तर पुरा झाला. खेकडी किती गेली?
तो त्या साईडला गेला ना?
हं?
त्या साईडला. हां, तिकडं.
हा.
ना.
असं आहे. जाम आहे जरा.
दाखवा.
मस्त आहे.
ती बघा, आईना दुसरी पण भेटली.
तिलाच लाभ आहे.
<laughs> हो हो, आईना लाभ आहे खेकड्यांचा.
लाभ आहे तिला. दोन झाले. हा.
पकडू मी पिशवी?
दगडात सगळं फोडायला लागलं. त्याला दे.
अरे, पळाली पळाली. भेटली भेटली. दाखवा आई. हे बघा, मस्त साईज भेटली. बोनी झाली आईंची.
एक बोनी झाली.
<laughs> भेटली, दुसरी पण झाली. चला, भेटायची सुरुवात झाली आईना. <laughs>
भेटायची सुरुवात झाली.
हो, मस्त दोन्ही पण भेटल्या.
हा, तितक्याच आहेत दोन्ही.
हम्म.
गेली ना? ह्या दगडीत नाही गेली.
बिल असं. आशाई पण गेल्या.
आशा पण गेली तिकडे.
ती बघा, हाय. मस्त साईज भेटली. अरे.
नाही नाही नाही. भारी, एक नंबर. चाकटान ना. अशा कुकाऱ्या करतात जंगलामध्ये आल्यावर. हो, हे बघा, आम्हाला वाकून जायला लागते. त्या पलीकडे आहेत त्या साईडला, आम्ही पण त्या साईडला चाललो आहे. त्या दोघी ह्या साईडला होत्या.
पण खेकडे ना बाय, वरच्या झिरपाटाला चांगले हो.
कोणत्या?
धरली.
एकच भेटला.
एक भाटोरला भेटला ना, चिलकाला बारकी बारकी ती.
हा.
पाणी असतं तर भेटतात का इथं खेकडे?
हा, पाणी पण नाही ना.
भाटोरल्या पण भेटतात ना, चिंबोऱ्या पण भेटतात तिला.
चला आता, आता आपली बारी आहे चढायची. बघा, पूर्ण सुकी. मे पासून पाऊस पडतोय पण पाणीच नाही होलं जा. पूर्ण सुकी. भेटली?
हो मग बाय टाकून जाते हो. ते टाकून जाते बघ, चिंबोरी केवढी भेटली, हातात नाही राहील.
दाखवा.
हे बघ.
हा. खूप. खूप जमा करते.
तिथं आहेच ना Priyanka?
हम्म, हम्म.
वरती चढू नको.
कुठे पोचले? हो, आपल्याला पण तिकडेच जायचं आहे. नाही तिकडे खूप
काय?
आहे.
हे बघा, चिंबोऱ्या नाही भेटत दिवसाच्या त्या. हा बघा, बाहेर येतोय, पडला.
तो राहीतच नाही. खुब्यांसाठी हो त्याला घेतले.
हा. हे बघा, फटुकरा. हे बघा, एवढे खुबे भेटले.
आहेत आतमध्ये.
आपल्याला खेकड्या पण भेटल्या ना आई?
पण त्या टपात होता काय?